इथे रथाचं आम्हाला दर्शन घडलं. इकडे सगळे स्टॉल लागले आहेत आणि गर्दी खूप होती.
घंटे जाते माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय.
नमस्कार, मी गौरी पाटील. स्वागत आहे तुमचं All Rounder Gauri या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे तासगावचा रथोत्सव. आज मी तिकडेच जाणार आहे. तासगावचा रथोत्सव खूप मोठा असतो. तसेच मी रथोत्सवाला जाण्यासाठी इथे कपडे काढून आज आपण रथोत्सवाला जाण्यासाठी रेडी होऊ. हा आहे या ड्रेसचा रिझल्ट. तर आपण आज हेअरस्टाईल आणि मेकअप करूया. तर मेकअप मी सिम्पलच करणार आहे. मी वन साईडची हेअरस्टाईल केली आहे. आपण सेकंड हेअरस्टाईल करू. माझी हेअरस्टाईल रेडी झाली आहे. कडक उन्हामुळे मला हेअरस्टाईल चेंज करावी लागणार आहे. या गरमीमुळे मी हेअरस्टाईल चेंज करून घेतली. मी हेअरस्टाईल ही ठेवू शकत नाही. माझी फायनली हेअरस्टाईल कंप्लीट झाली आहे. जाण्यासाठी रेडी झाली आहे. कारण बस बंद होत्या, त्यामुळे आम्ही ऑटोने गेलो. इथे लाईव्ह सुरू आहे. आज आम्हाला सगळीकडे बाप्पाचे दर्शन होते. हीच ती माझी फ्रेंड, जिला मी इतके कॉल केले पण तिने एकही रिसीव्ह केला नाही. सगळी गर्दी होते. उत्सवाला खूप सारी गर्दी झाली आहे इकडे. सगळी गर्दी बघितली. आता शिवाजी चौकातील सुद्धा गर्दी बघा आणि स्टॉल सुद्धा. इथे मी गजमुखाचा आशीर्वाद घेतला. इकडे रथोत्सवाचं शूटिंग सुरू आहे. इकडे पाऊस सुरू झाला होता, त्यामुळे इकडे भक्त पोस्टर फाडून त्याच्या आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करतायत. तोपर्यंत इकडे बाप्पाची आरती सुरू झाली. इथे माननीय रोहितदादा पाटील यांचंही थोड्याच वेळाने आगमन झाले होते. भूक लागली होती, त्यामुळे आम्ही मंचुरियन घेतलं. आता गर्दी मोठ्या प्रमाणात होते. माझ्या फ्रेंड्सची तर खरेदी संपतच नव्हती. पाऊस सुरू झाला आहे. या गरमीमुळे थोडंसं थंड वाटण्यासाठी आम्ही इथे आईस्क्रीम घेतलं. सर्वात मोठा गणपती मी पाहिला. इथे मी घरी येऊन फ्रेश झाले आणि त्यानंतर मंडळाच्या आरतीसाठी गेलो. त्याआधी आम्ही घरातील आरती केली, त्यानंतरच आम्ही मंडळाच्या आरतीसाठी गेलो. आरती झाल्यानंतर आम्ही प्रसाद घेऊन लगेचच घरी आलो आणि इथेच आपल्या ब्लॉगचा शेवट होतो.